अनेक ठिकाणी लोकशाही आहे तर त्याची अवस्था काय म्हणून एक अहवाल तयार केला. तर आता नुकताच एक अहवाल तयार झाला तयार झाला की भारतामध्ये घसरण चालली आणि याची काळजी जगाला वाटते, कारण भारता इतकी मोठी लोकशाही जगात नाही कुठे, म्हणून इथे घसरण झाली तर बाकी काय शिल्लक राहणार. आणि याचंच अहवालामध्ये कौतुक केलं जायचं की इतके विविधता असताना, इतक्या जाती, इतके धर्म, भाषा एवढ्या, तरी भारतामधले लोक लोकशाहीवादी. आणि हा वाद झालेला आहे की लोकशाहीमध्ये सर्वोच्च सार्वभौम कोण, संसद लोकप्रतिनिधींची का जनता? आणि हा मिटलेला आहे, लोकशाहीचा मालक जनता आहे. आणि मग आता जर तुम्हाला फॅसिस्ट प्रवृत्तीने राज्य करायचं असेल तर तुम्ही आलात जरी निवडणुकीतून तरी तुम्ही असं मानता, हे मी तुला पैसे दिले होते ना, त्यावेळेला तू घाबरला होता ना, तू दिले ना मला मतदान, माझ्याकडे आता लायसन्स आहे, पाच वर्ष तू बोलायचं नाही. म्हणजे पाच वर्ष लोकांनी मृत असावं अशी लोकशाही हवी आहे असं आता राजकीय नेतृत्वाकडनं दिसतं. आताच हे सरकार तीन विचारधारेंचं आहे, म्हणजे खरं तर चांगलं आहे, बाहेर शांतता राहायला पाहिजे, उरले सुरले कोण आहेत, विचारधारा काही वेगळी नाहीच आहे. तर असे जर सगळ्या विचारधारांचं हे सरकार आहे तर किती महाराष्ट्रामध्ये शांतता आणि स्थैर्य पाहिजे. पण हे तीन विचारधारांचा संगम आहे का तीन ठोकळे आहेत आणि ते एकमेकावर आदळत आहेत, ही अराजक का निर्माण झालं? तिथेच दिसतंय अराजकाचं मूळ. आणि म्हणून याच्यामध्ये आपण सांगितलं पाहिजे वारंवार जनतेने, आम्ही जिवंत आहोत. पाच वर्षाचं लायसन्स म्हणजे उरलेली पाच वर्ष आम्ही मृत व्हायला तयार नाही होत. आणि याच्यामध्ये पुढाकार घेण्याचं नैतिकदृष्ट्या जबाबदारी आम्ही घेतली. याचं एकमेव कारण आहे, आम्ही त्या मंदिरात जाऊन आलेले लोक आहोत. आम्हाला प्रवेश कसा मिळालेला? साधारण पोस्टर आणि मतदानाला आम्ही चिन्ह दाखवायचं याचा खर्च आणि बाकी लोकप्रियता, पूर्वी तुम्ही काय काम केलं असेल. आणि आता हे काय चाललंय, जर कोणाला उभं राहायचं असेल तर हा पहिला प्रश्न, तुझ्याकडे गुन्हेगारांची यंत्रणा किती, तुझ्याकडे काळा पैसा किती आणि तुझी जात, तुझ्या जातीचा समूह किती. आता हा देश इतक्या जाती असताना अखंड उभा केला महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली, राष्ट्र एक राष्ट्रीय संग्राम झाला आणि बत्तीस वर्षाच्या त्यांच्या पंधरा साली ते आले, सत्तेचाळीस साली त्यांनी एक आशिया खंडातलं मोठं राष्ट्र उभं केलं, आधुनिक, त्याचं संविधान झालं. ते संविधान सांगतंय की जातीला किंमत नाही, सर्व भारतीय नागरिक समान दर्जाचे, स्त्री पुरुष विभाजन नाही. मग हा जो एकत्र करण्याचा विचारसरणी होती ती विभाजनवादाची विचारसरणी ती तुकडे करते का? मग याचा परिणाम असा होईल, भारत परत परत पारतंत्र्यात जाईल, परत त्याचे तुकडे होतील. एक उदाहरण सांगतो, आणि ते महाराष्ट्रात याच्याबद्दल लाज वाटते आपल्याला. राष्ट्रामध्ये राज्य असतात, राज्यामध्ये जिल्हे असतात, पण बीड जिल्हा एक असा आहे, आपण जे ऐकलं अनेक दिवस प्रसार माध्यमातून, की बीड जिल्ह्यामध्ये दोन राष्ट्र तयार झाली, दोन जातींचं प्राबल्यावर दोन राष्ट्र तयार. पालक मंदिराचं रूपांतर मालक मंदिरात झालं. एवढं भांडण का पालक मंदिरात? तर आम्हाला जिल्ह्याचं मालक व्हायचंय, म्हणजे जिल्हा हे राष्ट्र व्हायला लागलं. तर या सगळ्याच्या बद्दल जागृती करण्याकरता त्यांना वाटतंय की जनता काही एवढी शहाणी नाही. पण आम्ही आणीबाणीमध्ये एकोणीस महिने राहून आलो. आम्हालाही पहिल्यांदा असंच वाटायचं, लोकांना विचारलं कोणी भेटायला आलं तर बाहेर कसं चाललंय, बाहेर लोक सुखी आहेत, क्यू चाललाय, भ्रष्टाचार कमी आहे, जरा घाबरतायत. पण हे किती दिवस चित्र होतं, तीन चार महिने. आणि त्याच्यानंतर अराजकामध्ये अराजकाची सुरुवात झाली आणि कोणीही सरकारी अधिकारी, विशेषतः पोलीस, ते सांगू लागले, अरे ही आणीबाणी आहे, भरदो मेरा खिसा नाही तो है तुमको मिसा, म्हणजे काही नाही. तसं जनसुरक्षा कायदा आणला याने, काही बोललं नाही तर तुम्हाला अर्बन नक्षल म्हणून टाकणार. म्हणजे राणे नावाचा मंत्री रोज विभाजन करणार हिंदू मुस्लिम, रोज शिवीगाळ करणारे लोकांना तुम्ही उचलून विधान परिषदेत आणता. म्हणजे तुम्ही पिकअप कोणाला करताय समाजातल्या, प्रतिष्ठा कोणाला देताय, सत्ता संपत्ती आणि प्रतिष्ठा एका विशिष्ट लोकांना देताय आणि त्याच्यातून हा विभाजनवाद वाढतो. धनगर मराठ्यांच्या विरुद्ध, मराठा माळ्यांच्या विरुद्ध परिषदा घेतात. अहमदनगरचं नाव अहिल्यानगर ठेवलं, काही गरज नव्हती धनगर मता करता. तर रोज विभाजन करायचं, हिंदूंनी मुसलमानांचा द्वेष करायचा, महारांनी मराठ्यांचा द्वेष करायचा, मातंगांनी महारांचा करायचा. तर हे राजकारण थांबलं पाहिजे. हा आपण सगळे आलात याचे आभार आमचे.
विचारू देता ना. नाही नाही, विचारू द्या ना.
नाही नाही झालं कार्यवाह राहुल डाम डमाळ का प्रश्न असेल
एक एक मिनिट द्या. काय विचारायचं असेल, विचारायचं आहे काय?
तर मी सप्तर्षी साहेबांचं मनापासून आभार मानते, कारण जी गोष्ट रोज गेले अनेक दिवस नाही महिने खदखदत होती त्याला वाचा फोडण्यासाठी आपल्या समोर, अर्थात कारण वाचा तशी आम्ही आमच्या आमच्या सर्कल्समध्ये बोलतच असतो, पण मीडियाच्या समोर बोलायला संधी दिली त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
बाळासाहेब नंतर.
वास्तविक महाराष्ट्र हे अतिशय सुसंस्कृत असं आणि पुरोगामी विचाराचा राज्य आहे असं आपण मानतो आणि मानत आलेलो आहोत. पण गेले काही वर्ष पाहिलं, हे नवीन सरकार आल्यापासून हे चित्र पूर्णपणे बदलत चाललंय असं पण बघतोय. आपले नेते मंडळी जे महाराष्ट्राचे होते ते अतिशय दूरदृष्टीचे, संयमी, अतिशय सुसंस्कृतपणाने बाजू मांडणारे. अनेक वेळेला वादविवाद, जसं सप्तर्षी साहेबांनी सांगितलं, वादविवाद होणारच, शेवटी लोकशाही आहे, इश्यूजवर वादविवाद व्हायलाच पाहिजे, पण त्याच्यानंतर एकत्र येऊन चहा पिणं बाहेर, अशी ही एक संस्कृती महाराष्ट्राने जोपासली आहे. नऊ महिनेच मी आमदार होते, पण त्या ठिकाणी जे एक खेळीमेळीचं वातावरण, एकमेकांचा आदर करण्याचं वातावरण जे होतं ते आता कुठेतरी लोप पावतंय असं बघायला मिळतं. बारा वर्ष खासदार होते, दिल्लीमध्ये पण आपल्याला सांगते आवर्जून की ज्या वेळेला महाराष्ट्रात काहीतरी चुकीचं घडतं त्यावेळेला तिथले खासदार आम्हाला आवर्जून येऊन भेटतात की हो महाराष्ट्रात असं होतंय. म्हणजे कुठल्याही राज्यातले ते खासदार असले तरी महाराष्ट्राबद्दल त्यांना जी आपुलकी, जे प्रेम, जे आपलेपणा वाटतो तो एक वेगळाच, कारण इतरांच्या राज्याबद्दल एवढा आपुलकी वाटणं हे काय साधी गोष्ट नाहीये. पण महाराष्ट्र हे सगळ्यांच्याच डोळ्यात एक संयमी महाराष्ट्र, एक पुरोगामी महाराष्ट्र, एक सुसंस्कृत महाराष्ट्र, आपण महाराष्ट्रासारखं झालं पाहिजे असं आदर्शवत असं एक चित्र निश्चितपणे आतापर्यंत आलेलं आहे. पण आताच जे आपण बघतोय, जे कारनामे चालतात, म्हणजे मगाशी मी खाली बसलो होतो त्यावेळेला हेच म्हणत होतो की आता मला आमदार व्हायचं असेल तर कदाचित तुम्हाला शिवीगाळ करता आली पाहिजे, मारहाण करता आली पाहिजे, गुंडाइझम करता आलं पाहिजे, तर ते तुमचं एक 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 डिग्री आहे की तुम्हाला आमदार होण्यासाठी, असं काहीतरी आहे का हे वाटायला लागलेलं आहे. वास्तविक पार्टी विथ अ डिफरन्स असं बीजेपीला मानायचे आणि आपल्याला पण वाटायचं की ठीक आहे, हे लोक सत्तेत आले तर कदाचित भलं काहीतरी होईल, चांगलं काहीतरी होईल, पण हे न होता चुकीच्या मार्गाने आपल्याला सगळं काही चालताना दिसतंय. आज महाराष्ट्रात नाही देशात ही परिस्थिती आहे की काहीही कोणीही सरकारच्या विरोधात बोललं की ताबडतोब त्याला काहीतरी मारहाण तरी होणार, नाही तर ट्रोलिंग तरी होणार, आणि आपण हे बघतोच आहे काय होतंय ते. मला असं वाटतं हे जे चित्र तयार झालंय हे पूर्ण देशभर चाललेलं आहे. कारण प्राईम मिनिस्टर ज्यावेळेला मणिपूरमध्ये होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तिकडे जात नाही, त्याच्याबद्दल बोलत नाही, हाच आदर्श मग खाली येतो आणि तो आदर्श घेऊन ही सगळी मंडळी वागतात. छोट्या छोट्या क्लिप्स ज्या व्हायरल होतात त्याच्यावरनं दिसतं की आज जे चीफ मिनिस्टर म्हणून बसलेत, म्हणजे ह्या राज्याला होम मिनिस्टर आहे की नाही असा मोठा प्रश्न पडतो. आणि होम मिनिस्टर आहेत तर कोण आहेत, मग ते काय काम करत नाहीत, का कारवाई करत नाहीत, का त्यांच्या लोकांना फुलअप करत नाहीत, ह्या हे सगळे प्रश्न आपल्या समोर येत आहेत आणि महाराष्ट्राची अधोगती होतीये. ह्या पद्धतीचं कल्चर जर राजकारणी लोक दाखवायला लागली तर लोकांमध्ये ते पसरण्यात वेळ लागणार नाही आणि ते व्हायला लागलेले आहे. म्हणून ह्याला आळा घालण्याची अत्यंत गरज आहे. आता राजकारणी लोकांना जे असे वागतात त्यांना सरळ कसं करायचं मला माहित नाही. त्यांच्या जर डीएनए मध्येच असं असेल तर त्यांना कसं सरळ करणार? पण मला असं वाटतं ह्या परिस्थितीत लोकांनी आता प्रश्न विचारले पाहिजे की ज्या जे प्रश्न ह्या राज्याचे आहेत, शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत, उद्योगाची अधोगती होते, बेरोजगारी आहे, महिलांवर अत्याचार होत आहेत, हे सगळे प्रश्न आहेत. शिक्षण असेल, सुव्यवस्था असेल, आरोग्य असेल, ह्या सगळ्या गोष्टींना तुम्ही आता ऍड्रेस करा. बस झालं तुमचं नाटक, एवढी सांगण्याची वेळ आली आहे.
नमस्कार. मी प्रथम पुण्यातील सर्व आमदारांच्या वतीने डॉक्टर कुमार सप्तर्षींनी आणि ही प्रेस कॉन्फरन्स बोलवली आणि आजच्या खऱ्या परिस्थितीचं वाचा फोडण्याचं या ठिकाणी त्यांनी कार्य सुरू केले, त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सध्या महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती हा राजकीय लोकांचा हस्तक्षेप, हा राजकीय लोकांचे सहकार्य यांच्या वातावरणामध्ये महाराष्ट्राची संस्कृती ही राजकीय ही नष्ट होण्याच्या परिस्थितीमध्ये झालेली आहे. आम्ही आमदार असताना अशा गोष्टी होतच नव्हत्या. विरोधक आमदार एकमेकाच्या विरोधी प्रश्न उत्तर करायचे, टोमणे मारायचे, परंतु नंतर मात्र ते दोघे मित्र लगेच एकत्र यायची अशी संस्कृती होती. आम्ही बी एम एल ए हॉस्टेलमध्ये राहिलो आणि आमदारांची काही तक्रारी असेल तर त्या ठिकाणी आमदार भोजनालय तक्रार केंद्र किंवा एक समिती असायची, त्यांच्याकडे तक्रार केली जायची. परंतु आमदार लोक छोट्या कपड्यावरती बनियनवरती येऊन कुणाला मारहाण करताना कधी पाहिलं नाही. आज आमची परिस्थिती अशी झाली की आम्ही आमदार माजी आमदार आहे हे सांगण्याला बी आता लाज वाटायला लागली. लोक विचारतात तुमच्या काळामध्ये बी असंच होतं का, असा आम्हाला आज लोक प्रश्न विचारायला आलेला आहे.
राड्यात जन्मले जे जे, राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आता, राड्यात वाढले आका.
राड्यात जन्मले जे जे, राड्यात वाढले आका, या सभागृहातही आता हे छोटे मोठे आका. तेव्हा सभागृहात लहान मोठे आहेत, सभागृहाबाहेर तर आपण बघतोच आहोत काय काय झालेलं सगळं. आता हा प्रश्न इतका गंभीर आहे की याच्या मुळाशी जाणं गरजेचं आहे. आता वंदनाताईंनी आणि यांनी सांगितल्यामुळे मी पुन्हा सांगत नाही, परंतु अशा प्रकारचं वातावरण एकदा चाळीस वर्षापूर्वी झालं होतं, तुम्ही तुम्हाला आठवत असेल. काँग्रेसचेच दोन गट होते, एकमेकाच्या विरुद्ध उभे होते आणि ते राज्यपालाच्या भाषणानंतर अगदी एकमेकाच्या अंगावर पडण्याची वेळ, पण नंतर सगळे एकत्र जे होत होते. त्यानंतर पुढे <clears throat> सभागृहातही भांडणं झाली होती की लोकसभेच्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या विरुद्ध टिळकांचं नाव वर घ्यायचं का मधुकरराव चौधरींचं वर घ्यायचं. त्याही विधानसभेत नंतर सगळे एकत्र आले होते. म्हणजे कुणाला तरी मारणे किंवा मारणारे लोक पाळणे असा त्यावेळेस भाग नव्हता. शिवसेनेच्या भाजप भाजपचे आमचे सगळेच मित्र होते, आम्ही विरोधी पक्षात होतो. मनोहर जोशी, सुधीर जोशी, प्रमोद नवलकर अत्यंत सुसंस्कृतपणे वागायचे. आणि बाळासाहेब जरी बाहेर असले तर कुमारला एक अनुभव आहे की बाळासाहेब ठाकरे एकदा पुण्यात सुधीर गाडगीळच्या सत्काराला आले होते आणि ते परत मुंबईला निघाले होते. तर मी भेटलो, म्हणले रामदास काय? म्हटलं काय नाही, तुम्हाला भेटायला आलो. म्हणले बसूया. बसूयाचा अर्थ तुम्हाला माहिती सगळ्या अनेक प्रकारे होऊ शकतो. आणि मग एका हॉटेलमध्ये रूम बुक केल्यावर बसायला कोण कोण? कुमार सप्तर्षी, रामकृष्ण मोरे, उल्हास पवार, मी, आणखी एक दोघे होते. म्हणजे आम्ही काँग्रेसवाले आहोत ते असून सुद्धा बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांच्या बरोबर बोलायचे, सगळ्यांना बोलायचे, सगळ्यांच्याबरोबर जेवायचे. द्वेषाची भावना नव्हती तिथे त्या ठिकाणी. आता काली जो द्वेष आहे तो या टोकाला गेलेला आहे की तो उद्या सभागृहात रक्तपात होण्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि याच्या मुळाकडे जर जायचं असेल तुम्हाला तर ह्या हे आत्ता आले मी यांना दोष देत नाही. ते ज्या कल्चरमध्ये वाढले, ज्या संस्कृतीत वाढले, तिथे मुळापर्यंत जावं लागेल. म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतलं शिक्षण, आपण म्हणतो ना शिक्षक गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू, ज्या प्राथमिक शाळेत हे शिकले त्यांच्या गुरुजींनी यांना काय शिकवलं? दुसरं कायदा आणि सुव्यवस्थेची व्यवस्था, आणि तिसरी न्यायसंस्था. एकोणीस वर्षानंतर जर निकाल लागत असेल, त्या उत्तेजन देण्यासाठी, गुन्हेगारी प्रवृत्तीला उत्तेजन देण्यासाठी हे तिघेही जबाबदार आहेत तसे त्या ठिकाणी. त्यामुळे यांनाच दोष देण्यापेक्षा त्यांना ज्यांनी काही शिकवलं असेल ते महत्वाचं आहे.
आपले घाशीराम कोतवाल पाळतो आणि हे दिल्लीचे घाशीराम म्हणून काम करतात. घाशीराम हा कालातीत असतो त्या ठिकाणी, पण तो आता ज्या पद्धतीचा उद्रेक झालेला आहे, रक्तपातापर्यंत हे लोक आलेले आहेत आणि सभागृहाच्या दारात हाणामारीपर्यंत लोक आलेले आहेत, तेव्हा आपल्याला असं वाटतं की आता याबद्दल बोलावं की नाही बोलावं, बोलू नये, जाहीर बोलावं की बोलू नये, म्हणून कुमार सप्तर्षींनी हे जे आजची प्रेस बोलवली त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो.